नमस्कार. आपण दिनांक 14 तारखेपासून बघतोय की sangli शहरात बिबट्याचा वावर, शंका कुशंका या सर्वच या ठिकाणी चालू आहेत. तर याच शंकांना अनुसरून एक नवीन एक बातमी आली की भारतीय हॉस्पिटलच्या समोरील भागात बिबट्या आढळला. रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान बिबट्या आढळल्याची घटना आपल्याला सर्व श्रुत आहेच आणि त्या परिसर म्हणजे त्या अनुषंगानेच वन परिक्षेत्रातील सर्व कर्मचारी, अधिकारी या सर्वांनीच रात्रीपासून 16 तारखेच्या रात्रीपासून सगळीकडे गस्त घालून बघितलं, पण बिबट्याचं वास्तव्य हे कुठेही आढळलेलं नाहीये. परंतु 14 तारखेला जे ठसे सापडले तर त्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या चर्चेला उधाण आलं. ज्येष्ठ नागरिक तसेच महिला वर्ग आणि दैनंदिन कामकाज करणारा हा सर्व कुटुंब, तर ती सुद्धा MIDC मध्ये वेगवेगळ्या कामाच्या शिफ्ट असतात आणि त्या वेगवेगळ्या शिफ्टच्या दरम्यान लोकांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण पसरलं की बाबा आपली मध्यरात्रीची शिफ्ट जर संपली तर आपण घरी जायचंय, पण बिबट्याचं जर या ठिकाणी वास्तव्य आहे किंवा आपला त्याच्याशी सामना झाला तर आपली काय खैर नाही. या अनुषंगाने जे भीतीचं वातावरण होतं तर त्या सगळ्यासाठी चर्चा करण्यासाठी आमच्या sangli praharची टीम वनपरिक्षेत्र अधिकारी सोनवडेकर यांच्याकडे आलेली आहे. आपण त्यांच्याकडूनच याबाबतीत जे काही सत्य आहे तर ते जाणून घेऊया. सर नमस्ते.
नमस्कार मॅडम. दिनांक 14/11/2025 पासून सांगलीमधल्या बिबट्याच्या वावराबाबत बातम्या येत होत्या. तर दिनांक 14/11/2025 रोजी आम्हाला कुंभारमळा या ठिकाणी बिबट्याचे ठसे आढळून आले. त्यानंतर त्या ठिकाणी आमचं जलद कृती दल आणि आमचा संपूर्ण स्टाफ आम्ही जाऊन त्या बिबट्यांच्या ठशांची खात्री केली आणि ते ठसे ही बिबट्याचेच असल्याची आमची खात्री झाल्यानंतर आम्ही त्या संपूर्ण परिसरामध्ये त्या संपूर्ण परिसराची तपासणी करून तिथला जो संपूर्ण परिसर आहे तो तपासून घेतला, गस्त केली आणि त्यावेळी आम्हाला असं आढळून आलं की त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ते क्षेत्र संपूर्ण ऊसाचं क्षेत्र आहे आणि त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये त्याचा कदाचित अधिवास असावा आणि त्यामुळे त्याचे ठसे त्या ठिकाणी मिळालेले असावे. त्या अनुषंगानं आम्ही तो संपूर्ण परिसर गस्त करून त्याची तपासणी केली. त्यानंतर त्याच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर तपासला आणि आम्ही सदर परिस्थितीवर लक्ष ठेवून होतो. त्यानंतर दिनांक 16/11/2025 रोजी मध्यरात्री भारती हॉस्पिटलच्या समोर बिबट्या पाहिला गेला अशी बातमी आली आणि त्याचवेळी मध्यरात्री आमचं जलद कृती दल आणि आमचा संपूर्ण स्टाफ, त्याचबरोबर पोलीस विभाग यांच्यामार्फत आम्ही या संपूर्ण परिसराची तपासणी केली, गस्त करून पाहणी केली. परंतु त्यावेळी भारती हॉस्पिटलचा परिसर, विश्रामबाग, विजयनगर आणि आजूबाजूचा सर्व परिसर तपासला. पहाटेपर्यंत हे सगळं तपासलं. यामध्ये कुठेही आम्हाला बिबट्याचा वावर आढळून आला नाही किंवा बिबट्या दिसून आला नाही. त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही या सर्व परिसरामध्ये ज्या ठिकाणी सेन्सिटिव्ह भाग आहे त्या ठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावले आणि या सर्व हालचालीवर लक्ष ठेवून होतो. आज दिनांक 16, 17, 18 आम्ही संपूर्ण टीम आणि पोलीस विभाग आम्ही या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत, आम्ही गस्त करत आहोत. परंतु आजपर्यंत आम्हाला बिबट्या दिसून आलेला नाही आणि आमचा शोध आजही त्या संदर्भातला सुरू आहे. याबाबत माझी सांगलीतल्या सर्व नागरिकांना एक विनंती आहे, त्याचबरोबर वन विभागाचं आव्हान आहे की कुणीही खोट्या बातम्यावर, अफवावर विश्वास ठेवू नका. AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काही मंडळी खोटे फेक व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करत आहेत आणि त्यामुळं नागरिकांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की कुणीही असल्या खोट्या अफवावर विश्वास ठेवू नये आणि अशी परिस्थिती नाही. प्रत्येक नागरिकांनी आपली दैनंदिन कामकाज आहे, दैनंदिन कामं आहेत ती सुरळीतपणे करावी. असे भीतीचं वातावरण कुठलंही नाही आणि या संदर्भामध्ये कुणाला काही हालचाल आढळल्यास किंवा कुणाला बिबट्या संदर्भात काही माहिती मिळाल्यास त्यांनी वन विभागाचा टोल फ्री क्रमांक 1926 हा जो आहे त्यावर सदरची माहिती द्यावी. वन विभागाचे कर्मचारी, इथलं जलद कृती दल हे आम्ही सदैव या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि याच्या बिबट्या संदर्भातला वावराबाबत मागोवा घेत आहोत, माहिती घेत आहोत आणि वन विभागाचा शोध सुरू आहे. बिबट्यांचा मूळचा जंगलात असलेला जो अधिवास आहे हा या अधिवासातून बिबट्या मानवी वस्तीलगत आलेला आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की बिबट्याला जंगलामध्ये खाद्य उरलेलं नाही आणि त्यासाठी तो मानवी वस्तीलगत त्याला अगदी इझी खाद्य उपलब्ध होत असल्यामुळं कुत्रे असतील, कोंबड्या असतील, हे त्याचं खाद्य त्याला अगदी सहज उपलब्ध होत असल्यामुळं मानवी वस्तीलगत तो आलेला आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण की या मानवी वस्तीलगत ऊसाचं क्षेत्र भरपूर आहे आणि यामध्ये ऊस शेती असल्यानं त्यामध्ये त्याला राहण्यासाठी निवारा लाभलेला आहे आणि त्यामुळं बिबट्यांचा वावर हा मानवी वस्तीलगत आता सध्या आढळून येत आहे. तसं पाहिलं तर तृणभक्षी प्राण्यांची संख्या कमी झालेली आहे जंगलामध्ये, त्यामुळं बिबट्यांनी स्थलांतर केलेलं आहे आणि त्यामुळं मानव आणि वन्य प्राणी यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झालेला आहे आणि अधेमध्ये बिबट्याकडून काही प्राण्यांच्यावर, पशूंच्यावर, मनुष्यांच्यावर हल्ल्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. यासाठी बिबट्यांना सुरक्षित अधिवास उरलेला नाही, त्यामुळे ह्या घटना घडत आहेत. तर यासाठी जी शिकारीचं प्रमाण जे वाढलेलं आहे, तृणभक्षी प्राण्यांच्या शिकारीचं प्रमाण वाढलेलं आहे, तर हे कमी झालं पाहिजे. त्याचबरोबर ह्या प्राण्यांचा अधिवास जो नष्ट होत आहे त्यासाठी प्रचंड होणारी जंगलतोड थांबली पाहिजे आणि तरच हे प्राणी जंगलामध्ये राहतील आणि त्यांचं त्यांना खाद्य मिळेल.